महावितरण कंपनीच्या दुर्लक्षपायी शहरातील अनेक भागात असलेले वीज रोहित्र झाकणाअभावी सताड उघडे आहे. परिणामी अनुचित घटना घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महावितरण कंपनीकडून दरवर्षी मान्सूनपूर्व कामे केली जातात, ज्यामध्ये वीज रोहित्राला झाकण लावणे, त्यामधील फ्यूज दुरुस्ती व अन्य कामे केली जातात. परंतु शहरातील काझी प्लॉट, के एन कॉलेज रस्ता तथा शहराबाहेरील नवीन वसाहतीत असलेले अनेक वीज झाकण अभावी सताड उघडे आहे. हे रोहित्र उघडे राहत आल्याने चुकून आतील भागाला हात लागून दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी झाडाच्या फांद्या ह्या रोहित्रातील फ्यूजला भिडत आहे. असे झाल्यानंतर घर्षण होऊन वीज बंद झाल्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. तरी महावितरण कंपनीच्या वरिष्ठांनी शहरातील सर्व रोहित्राची पाहणी करावी आणि नागरिकांची सुरक्षितता व त्यांची गैरसोय टाळण्यासाठी वीज रोहित्र दुरुस्त करून ते झाकण बंद करावे, अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra news T V channel.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.